सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशल हत्तुरे यांनी निषेध करून जिल्हाधिकारी यांना निवेदन विटंबना करणाऱ्यावर कारवाई करण्याची केली मागणी बाराव्या शतकातील जगातील पहिले संस्था स्थापना करणारे क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे ही घटना कर्नाटकातील भालकी येथे घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले आहेत सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशल हत्तुरे यांनी कोंतम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केले बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आला आणि याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून लवकरच आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली राजकुमार सारणे पंडित जळकोटे विरूपाक्ष चिवरे सुभाष हत्तुरे बसवराज पनशेट्टी परमेश्वर माळगे मयूरस्वामी अनिल कुमार बिराजदार तुकाराम मळेवडी धर्मराज नाशी विशाल पाटील अजिंक्य ओपिन सचिन कोठाणी सुभाष तोरणगीर सिद्धाराम बिराजदार महादेव सारसंभे मानतेश झेंडेकर भीमाशंकर हत्तुरे यांच्यासह बसवेश्वर अन्य पदाधिकारी उपस्थित होते थे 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 थे। कार्य करत आहे बिदर जिल्ह्यातील पाल, तालुक्यात श्री महात्मा आहे तरी कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठलेही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या महात्मा बसवे सर्कल येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत ठरविल राम कारवाई त्यांच्यावर करायचं आज एवढा महापुरुषाचं म्हणजे वितंबणा केलेलं आहे आमचे सगळं मन दुखलेलं सध्या हे लोकांचं पोकळ जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही आता आज एका महापुरुषाचं असं विभागना होत हे म्हटलं तर हे बाब आहे असं ते श्री महात्मा बसवेश्वर झालेले आहे त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी अगर नाही अन्यथा नाही झाली सोलापूर आणि महाराष्ट्र बंद बंद पोकारून समाज बांधव रस्त्यावर येतील दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावे